Radhika यादवची हत्या झाली. हत्येच्या आरोपाखाली तिच्या वडिलांना अटक सुद्धा झाली. मुलीची हत्या आपण केल्याचा आरोपी दीपक यानं कबूलही केलंय. मात्र मुलीची हत्या का केली याचा उलगडा होत नाही. वरवर उत्तम दिसणाऱ्या वडील आणि मुलीच्या नात्यात कटुता इतकी का वाढली? वडिलांनी आईच्या वाढदिवसाच्या दिवशीच मुलीवर तीन गोळ्या झाडून तिचा जीव का घेतला? याची पाच कारणं असू शकतात. आपण पाहूयात.
मी उद्या येते, राधिकाचा आदल्या रात्रीचा मेसेज. राधिकाच्या मृत्यूपूर्वीचा चॅट समोर. राधिकानं ग्राउंड कोऑर्डिनेटरला केला शेवटचा मेसेज. राधिकाची आईही तिच्यासोबत अकॅडमीत का यायची? टेनिसपटू राधिका हत्या प्रकरणात एक मोठा खुलासा झालाय. गेल्या दोन आठवड्यांपासून राधिकाची आई तिच्यासोबत येऊ लागली होती. हे पाहून अकॅडमीच्या कर्मचाऱ्यांनाही थोडं आश्चर्य वाटलं होतं, कारण याआधी राधिकाची आई कधीच तिच्यासोबत अकॅडमीत येत नव्हती. या संदर्भात पोलिसांनी काही तथ्य पडताळणी केली तेव्हा राधिकाचे वडीलही दोन आठवड्यांपासून तणावाखाली होते असं कळलंय.
बीच में फिर उनकी मदर्स आने स्टार्ट हो गई, कुछ अराउंड टू वीक हो गया उनकी मदर आती थी साथ में, तो बहुत देर तक छः, फिर ऐसे, फिर साढ़े छः, और संडे शायद वो लेट तक class, maybe I think two week around हो गया अगर इसको अगर मैं काउंट करूँ तो.
पण राधिकाच्या हत्येसंदर्भात ज्या थिअरीज समोर आल्या आहेत त्याच्या अगदी विरुद्ध अकॅडमीच्या प्रशिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी सांगितलेली माहिती आहे. त्यांच्या मते राधिकावर अकॅडमी बंद करण्याचा कोणताही दबाव आहे असं कधी वाटलंच नाही. ती नेहमीप्रमाणे यायची, टेनिस शिकवायची आणि निघून जायची. या दरम्यान ती तणावात आहे हे कधीच वाटलं नाही. आदल्या दिवशीचाही तिचा संवाद तिला अकॅडमीत यायचं होतं हेच दाखवतो.
नहीं सर, ऐसा हमें कुछ कभी भी नहीं लगा। वो मॉर्निंग टाइम में स्माइल के साथ आती थी और खेल के एक से दो डेढ़ घंटा अपना आराम से चली जाती थी। हमें कभी कुछ नहीं लगा कि प्रेशर में है या कुछ भी, एनीथिंग, कुछ भी नहीं। अचानक से हमने भी सुना कि गोली वोली लग गया, ऐसा सुना, हमने भी सुना नहीं।
इतकंच नाही तर तिनं ग्राउंड कोऑर्डिनेटरला विचारलं होतं की तिला दुसऱ्या दिवशी क्लाससाठी कोर्ट मिळू शकेल का? त्यावर पाऊस पडत असल्यानं तिला ग्राउंड मिळणार नसल्याचं सांगितलं गेलं. ग्राउंड कोऑर्डिनेटरला कोणत्याही कौटुंबिक वादाबद्दल काहीही माहिती नव्हतं आणि राधिकाच्या चेहऱ्यावर कधीही तणाव दिसला नव्हता असंच सांगितलंय.
हमसे कह के गई थी कि कल हम क्लास पे, मेरे क्लास है तो कल मैं क्लास पे आऊंगी, ये बोल के।
लेकिन नहीं है.
हाँ, उसके बाद वो ऐसी दुर्घटना सुनी तो बिल्कुल थोड़ा अफसोस हुआ हमें बिल्कुल.
त्यामुळेच वडिलांनी मुलीला जीवे मारावं असं घडलं तरी काय हे अद्यापही गूढ आहे. या प्रकरणात हत्येची पाच कारणं असू शकतात.
पहिलं कारण, वडिलांना मुलीचं टेनिस अकॅडमी चालवणं आवडत नव्हतं. पण ज्या मुलीच्या प्रशिक्षणासाठी वडिलांनी लाखो रुपये खर्च केले तिचं टेनिस खेळणं त्यांना आवडत नव्हतं हे अशक्य वाटतं. दुसरं कारण, अकॅडमी चालवणाऱ्या मुलीच्या कमाईवर बसून खातो या चर्चेनं वडील वैतागले. राधिकाची टेनिस अकॅडमी चांगली चालत होती. ती लहान मुलांना शिकवायची, त्यातनं चांगलं उत्पन्न मिळत होतं. त्यामुळे परिसरात वडिलांच्या बसून खाण्याच्या चर्चा सुरू होत्या आणि त्या वडिलांना आवडल्या नाहीत का? तिसरं कारण, राधिकाच्या वडिलांचा तापट स्वभाव. राधिकाच्या वडिलांचा स्वभाव तापट होता. अगदी क्षुल्लक कारणावरनं ते चिडायचे. कुटुंबातील लोकही त्यांना दबून असायचे. मात्र त्या दिवशी हे असंच काहीसं घडलं होतं का? चौथं कारण, राधिकाचं सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असणं वडिलांना आवडलं नाही. राधिकाला टेनिस बरोबर अभिनयाची आवड होती. ती इंस्टाग्राम अकाउंटवरनं व्हिडिओ बनवायची, ज्यात टेनिस, फिटनेस याबाबत ती माहिती द्यायची. राधिकानं काही म्युझिक व्हिडिओज देखील बनवले होते. राधिकाचे असे व्हिडिओ बनवणं वडिलांना आवडलं नसल्याचं म्हटलं जात आहे. याबद्दल तिच्यासोबत म्युझिक व्हिडिओमध्ये झळकलेला इमाम उल हक सांगतोय.
देखिए, जब मैं पहली बार उनको देखा था राधिका को और वो शूट कर रहे थे, तो उन्होंने मेरी टीममेट से यही बोला था कि उनको इस इस लाइन में काम करना है एज एन एक्ट्रेस या एड्स, मूवीज, म्यूजिक वीडियोस। तो उनका इंटरेस्ट था। उन्होंने मेरे म्यूजिक वीडियो के लिए हाँ बोला, तब भी उनका इंटरेस्ट था, परमिशन भी ली फादर से। Then उन्होंने जब हमारे साथ में शूट किया तो मेरे जो डी ओ पी हैं, प्रोडक्शन हेड हैं, उनसे उसकी बातचीत भी हो रही थी मेरे सामने कि कुछ और भी हो तो मुझे बताइए।
पाचवं कारण, राधिकाची हत्या ऑनर किलिंग आहे का? राधिकानं सोशल मीडियावर बनवलेल्या व्हिडिओजमध्ये काहीच आक्षेपार्ह नव्हतं, पण तरी राधिकाने आपलं सोशल मीडिया अकाउंट बंद केलं होतं. मात्र यामुळे गूढ वाढलंय. जर वडिलांना आवडत नाही म्हणून तिने अकाउंट बंद केलं असलं तरी तिचा वडिलांनी जीव का घेतला? अचानक तिची आई सोबत का येऊ लागली हा प्रश्न आहे. त्यामुळे या प्रकरणात अद्यापही समोर न आलेला अँगल ऑनर किलिंगचा आहे का अशी ही शंका आहे. सध्या राधिकाचे आरोपी वडील दीपक यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. पोलिसांच्या चौकशी दरम्यान दीपक यादव यांनीच आपल्या मुलीची हत्या केल्याची कबुली दिली आहे. मात्र कारण शोधण्याचा प्रयत्न पोलीस करतायत. अकॅडमी बंद करण्याचा वाद की इतर कोणत्या कारणानं राधिकाची हत्या झाली हे या चौकशीनंतर समोर येण्याची अपेक्षा आहे. Bureau report, N D T V Marathi.